नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत प्रसिद्ध इतिहासकार त्र्यंबक शंकर शेजवलकर यांच्याबद्दल. ते मराठी इतिहास संशोधक देखील होते. मराठ्यांच्या इतिहासाचे भाष्यकार, संशोधक, इतिहासकार व लेखक असे बहुरंगी व्यक्तिमत्व असलेले कैलासवासी त्र्यंबक शंकर शेजवलकर हे इतिहासातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर तालुक्यातील कशेळी येथे त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील शंकर ह शेजवलकर हे मुंबई मराठी संग्रह ग्रंथसंग्रहालयाच्या संस्थापकांपैकी एक होते. मुंबईच्या आर्यन एज्युकेशन सोसायटीच्या शाळेतून त्यांनी एकोणीसशे अकरामध्ये मॅट्रिक व विल्सन महाविद्यालयातून बी एची डिग्री घेतली. पुढे शेजवलकर मुंबईतच लष्कराच्या लेखा विभागात नोकरीस लागले. हे खाते पुण्यास वानवडी येथे हलवण्यात आल्याने शेजवलकर पुण्यास आले. मात्र वीस जून एकोणीसशे एकवीस पर्यंतच ते या नोकरीत राहिले. पुण्यात असताना ते भारत इतिहास संशोधक मंडळाचे सभासद झाले. साहजिकच त्यांचा दत्तो वामन पोद्दार, दत्तोपंत आपटे, गो स सरदेसाई प्रभृतींशी परिचय झाला. या वास्तव्यात गो स सरदेसाई यांनी त्यांना बडोद्यास आपल्या सहकार्यास येण्याचे आवाहन केले व त्यानुसारच ते बडोद्यास देखील एकोणीसशे बावीसमध्ये गेले. तथापि त्यांना प्रबंधाद्वारे एम ए ही पदवी घ्यायची होती, म्हणून ते पुन्हा मुंबईला आले. मुसलमानी संस्कृतीचा हिंदू संस्कृतीवरील प्रभाव हा प्रबंध त्यांनी मुंबई विद्यापीठात सादर केला. परंतु परीक्षकांशी मतभेद झाल्यामुळे त्यांना ही पदवी मिळू शकली नाही. पुढे हा इंग्रजी प्रबंध पुस्तकरूपात प्रकाशित झाला. बडोद्याच्या वास्तव्यात शेजवलकरांच्या गुणवत्तेमुळे रियासतकार सरदेसाई प्रभावित झाले होते. त्यामुळे जेव्हा त्यांनी नानासाहेब पेशवे हे पुस्तक लिहिले तेव्हा शेजवलकरांना त्यास प्रस्तावना लिहिण्याची विनंती केली. त्यांनी भिन्न मतप्रदर्शक व विचारप्रवर्तक अशी दीर्घ प्रस्तावना लिहिली. तेव्हापासून एक साक्षेपी इतिहासकार म्हणून शेजवलकरांचा नावलौकिक झाला. शिवकाल, पेशवेकाल या काळातील इतिहासाविषयी त्यांनी चिकित्सक लेखन केले. निजाम पेशवे संबंध, पानिपत सतराशे एकसष्ट, श्री शिवछत्रपती इत्यादी त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ खूप महत्त्वपूर्ण आहेत. इतिहासाप्रमाणेच समाजशास्त्र हाही त्यांच्या चिंतनाचा विषय होता. इतिहास आणि समाजजीवन ह्यांविषयीचे त्यांचे समीक्षणात्मक लेखन प्रगती साप्ताहिकातून प्रकाशित झालेले आहे.
ग्रंथलेखनाबरोबरच त्यांनी वृत्तपत्रे, साप्ताहिके, मासिके, गौरवग्रंथ आदींमधून पुष्कळ लेखन केले. तसेच भारत इतिहास संशोधक मंडळातदेखील शोधनिबंध त्यांनी लिहिलेले वाचले. यांपैकी काही लेख त्र्यंबक शंकर शेजवलकर निवडक लेखसंग्रह या नावाने ह. वि. मोटे यांनी प्रसिद्ध केलेले आहेत. त्यांनी केलेली काही ग्रंथपरीक्षणे त्यांच्या मर्मभेदक व स्वतंत्र समीक्षादृष्टीची निदर्शने आहेत. त्यांचे पानिपत व शिवचरित्र साधने हे दोन ग्रंथ विशेष मान्यता पावलेले आहेत. पानिपत हा ग्रंथ शेजवलकरांनी जदुनाथ सरकारांचे दोषपूर्ण विवेचन व मराठ्यांवरील अन्यायकारक टीका याला उत्तर म्हणून लिहिलेले आहे. विविध प्रकारच्या ऐतिहासिक साक्ष साधनांची सूक्ष्म चिकित्सा, नकाशांचा सूक्ष्म अभ्यास, प्रत्यक्ष भेटी देऊन भौगोलिक स्थळांचे सूक्ष्म निरीक्षण, आंतरशाखीय दृष्टी यांचा ताळमेळ घालून हा ग्रंथ त्यांनी लिहिलेला आहे. इतिहास संशोधन पद्धतीत या ग्रंथाने एक उच्च मानदंड निर्माण केलेले आहे. त्यांचे लेखन अभ्यासपूर्ण, चिकित्सक, विचारप्रवर्तक, अन्वयार्थी आणि बहुआयामी आहे. क्वचितच त्यात विसंगती आढळते. मराठ्यांच्या सर्वांगीण इतिहास हा त्यांचा अभ्यासविषय होता. पेशवाईच्या कालखंडात शिवाजी महाराजांच्या धोरणापासून जी फारकत घेतली गेली तिच्यावर बोट ठेवून आणि मराठ्यांच्या अवनतीसाठी पेशव्यांना जबाबदार धरून त्यांनी कठोर चिकित्सा केली. स्वातंत्र्य, समता व बंधुता या फ्रेंच राज्यक्रांतीच्या तत्त्वत्रयीमुळे शेजवलकर खूपच प्रभावित होते. या तत्त्वांच्या निकषावर त्यांनी वेळोवेळी केलेली ऐतिहासिक चिकित्सा अभ्यसनीय आहे. भूतकाळाबाबत अशी चर्चा करतानाच वर्तमानाच्या संदर्भात राजकीय स्वातंत्र्य आणि सामाजिक सुधारणा या दोहोंचा मेळ घालण्यावर त्यांनी भर दिला. इतिहासाचार्य राजवाडे यांच्याप्रमाणेच फटकळ व आग्रही तसेच प्रखर बुद्धिमत्तेचे आणि चतुरस्र विद्वान म्हणून शेजवलकर खूप प्रसिद्ध झालेले इतिहासात आढळतात. ते निव्वळ संकलक, संशोधक नव्हते, तर इतिहासाचे प्रतिभावंत भाष्यकार आणि समाजचिंतक होते. आधुनिक मराठी इतिहास लेखन परंपरेत तात्विक, बहुशाखीय आणि स्वयंभू मर्मदृष्टी लाभलेल्या न्यायमूर्ती म. गो. रानडे व वि. का. राजवाडे यांच्यासारख्या मोजक्या इतिहासकारांमध्ये शेजवलकर यांची गणना करावी लागते. तर मित्रांनो, हे होते इतिहासकार शेजवलकर. तुम्हाला त्यांच्याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. ही माहिती साहित्यकल्प येथून घेतलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.